संविधानाला धोका पोहोचणार नाही मात्र आज राहुल यांनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल तुम्ही सुद्धा माफी मागितली पाहिजे असं त्यांचं म्हणणं तर आरक्षणासंदर्भातला एक नाजूक विषय आहे ज्याच्यामध्ये सगळ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हे तत्व धरून पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन म्हणजे सकारात्मक भेदभाव केला जाऊ शकतो असं भारतीय संविधानाने आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे त्यामुळे आरक्षणाची एक योजना आणण्यात आली ज्याच्यामध्ये सगळ्यांचा विकास झाला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं तत्व अधोरेखित करण्यात आलेलं राहुल गांधींनी जे भाषण अमेरिकेत केलं त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे त्रेपन्न मिनिट बावन्न सेकंदला एक प्रश्न त्यांना विचारण्यात आलेला होता आरक्षणासंदर्भात किंवा विकासाच्या संदर्भात तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की जोपर्यंत संपूर्ण समानता येत नाही तोपर्यंत आरक्षण रद्द करता येणार नाही संपूर्ण समानता आली सगळ्यांचा विकास झाला की आरक्षण रद्द करता येऊ शकतो असं त्यांनी म्हटल्याचं इंग्लिशमधला तो इंटरव्ह्यू आहे त्यामुळे बऱ्याच जणांची दिशाभूल करण्यात आली असेल मुद्दा तर मला हे सांगायला पाहिजे आणि त्यानुसार आपण जर पाहिलं तर राहुल गांधींची भूमिका ही अत्यंत स्पष्ट आणि स्वच्छ आहे की संपूर्ण विकास सगळ्यांचा झाला पाहिजे आणि समानता सगळ्या पातळींवर प्रस्थापित झाली पाहिजे तर आरक्षण रद्द होऊ शकते असं त्यांनी म्हटलेलं आता त्यांनी हे काही चुकीचं विधान केलेलं नाही पण भारतीय जनता पार्टी पार्टी आणि विशेषतः त्यांचे काही इतर संबंधित पक्ष हे काय करतात की ते तेवढंच एक विधान तोडून सगळीकडे दाखवतात आणि समाजाची आंबेडकर समाजाची समूहाची विशेषतः दिशाभूल करण्यात येत आहे राहुल गांधींनी असं विधान काही केलेलं नाही पण मी काय राहुल गांधींचा प्रवक्ता नाही त्या इंटरव्ह्यूमध्ये जे दाखवलं ते मी सांगतो आहे मी असे डॉक्टर विश्वभत चौधरी उत्पल आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचे सदस्य अजूनपर्यंत नाही आणि त्यामुळे राहुल गांधींनी काही म्हटलं असेल त्याची माफी मी मागावी असा काही प्रश्न निर्माण होत नाही हे अत्यंत असंबद्ध स्वरूपाचं आंदोलन कशासाठी करण्यात आलं असा प्रश्न महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला पडलेला आहे आणि त्याचं उत्तर वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रकाश आंबेडकरांनी दिलं पाहिजे कधीतरी की आंदोलनं महाराष्ट्राने खूप पाहिलेली आहेत परंतु माझं काही संबंध नसताना माझ्या ऑफिससमोर येऊन आंदोलन करायचं राहुल गांधींच्या संदर्भातली माफी मी मागायची किंवा मी राहुल गांधींना माफी मागात सांगायची एवढे काय माझे राहुल गांधींशी क्लोज संबंध अजूनपर्यंत नाही आहे की मी राहुल गांधींना सांगेन की माफी मागा मी काहीतरी बोलले त्याच्याबद्दल त्यामुळे हा अत्यंत अभिनव आणि विचित्र आर एक आंदोलनाचा प्रकार पुण्यामध्ये घडलेला आहे पुण्यातूनच अशा प्रकारच्या गोष्टींची सुरुवात व्हावी हे अत्यंत बुद्धीचा अपमान करणार आहे आणि त्यामुळे मला असं वाटते की आंदोलनकर्त्यांची ऊर्जा चुकीच्या पद्धतीने वापरण्याचा जो प्रयोग इथं झालेला आहे त्याची खरंच त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये असं झालेलं आहे आणि म्हणून राहुल गांधींनी काही चुकीचं बोललेलं नाही ही पहिली गोष्ट राहुल गांधींच्या संदर्भात मी माफी मागावी किंवा मी त्यांना माफी मागायला सांगावी याचा काही प्रश्न उद्भवत नाही आणि म्हणून आरक्षण हा विषय मात्र गंभीरतेने अभ्यासपूर्ण पद्धतीने सगळ्यांनी समजून घेण्याची गरज आहे हे मात्र या असंबद्ध आंदोलनातून पुढे आले प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या कार्यकर्त्याला सांगायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतं का तुमच्या कार्यालयावरती आंदोलन म्हणजे राहुल गांधींनी वक्तव्य केलं काँग्रेसचं पक्ष कार्यालय बाजूला राहिलं किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्या घरासमोर न जाता थेट असिम सरोद घराच्या बाहेर आंदोलन किंवा कार्यालयाचे बाहेर आंदोलन होते प्रकाश आंबेडकरांनी त्यांना समजवायला पाहिजे होतं प्रकाश काय प्रकाश आंबेडकरांनी काय करायला पाहिजे हे दलित समाजातले अनेक नेते वंचित समूहातले अनेक कार्यकर्ते त्यांना सतत सांगत आलेले आहेत त्यामुळे कोणाचं ऐकायचं त्यांनी ठरवावं परंतु मला असं वाटते की आम्ही निर्भय बनवतर्फे जी अत्यंत लोकशाहीपूर्ण भूमिका घेतलेली आहे संविधानिक भूमिका घेतलेली आहे डॉक्टर आंबेडकरांना अपेक्षित असलेली लोकशाही आणण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे दौरे करत त्याचा त्रास भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेसोबत पळून गेलेले लोकं आणि इतर काही पक्षांना झालं असेल हे आम्ही समजू शकतो परंतु अचानक वंचित बहुजन आघाडीला याचा इतका त्रास का होत आहे याचं काही उत्तर आम्हाला अजून सापडलं नाही याच्यावर एक खरोखर चिंतन बैठक घेतली पाहिजे असं मला वाटते आणि आमच्यासोबतचे जे अभ्यासक आहेत ते अभ्यास करत आहेत सगळेजणं की असं आंदोलन होण्याची जी प पहिलीच घटना महाराष्ट्रात घडलेली आहे या असंबद्धते मागे कोणता एक संबंधित विचार आहे का षडयंत्र आहे का याबद्दल आम्ही नक्कीच विचार करू सर तुमच्या तुमच्यावर सर पेईंग गेस्ट असल्याचा त्यांनी आरोप केला तुमच्यावर चौधरी सर आणि वादळी सरांवरती आणि तुम्ही समान <coughs> समन्वता आल्यानंतर म्हणताय राहू सर ती समानता काय वाटतं सगळ्या सभा ज्या आमच्या निर्भय बनवतात पंच्याहत्तर सभा झाल्या त्याच्यामधून आम्ही लॅटरल एंट्री समृद्ध आम्ही सगळ्या महाराष्ट्रात मांडला सगळ्या भारतभर नेला की लॅटरल एंट्री हे आरक्षणाला दिलेलं आव्हान आणि मागच्या दारांनी भरती हे आम्ही बोललो निर्भय तर्फे मी स्पष्ट करू इच्छितो की आम्ही संपूर्णत आरक्षणाच्या बाजूचे आहोत आरक्षणाच्या विरोधातलं एकही स्टेटमेंट कोणी दाखवून द्यावं आम्ही आमच्या सभा बंद करू पण मुद्दा असा आणि मला अजून एक गोष्ट सांगायची खास करून वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाला की सिन्नरचा आणि जो इथे वाघळी साहेबांवर आमचा हल्ला झाला त्याच्यानंतर आम्हाला सगळ्यात जास्त संरक्षण महाराष्ट्रात कोणी दिलं असेल तर ते आंबेडकरी विचाराच्या तरुणांनी दिलेलं आमच्या सभेला ते आम्हाला घ्यायला यायचे वेशीपर्यंत आणि परत नेऊन सोडायला आम्हाला यायचं तर एवढं प्रेम आणि एवढं हे आणि त्यांना एवढंच माहिती होतं की ही माणसं संविधानाच्या बाजूने उभी आहे त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हाच मुद्दा केंद्रस्थानी ठेवून आम्ही आमच्या सभा घेतल्यापर्यंत तर सभा आरक्षणावर आम्ही स्पष्ट भूमिका घेतली लॅटर एंट्रीचा आम्ही विरोध केला आणि आज आपल्याला दिसतं की राहुल गांधी त्याच्या विरोधात उतरून लॅटर सुद्धा मुद्दा त्यांना मागे घ्यावा लागला तेव्हा मला असं वाटतं की हा आंबेडकरी चळवळीतल्या लोकांचा जर मुद्दा असेल आज आमच्याबरोबर राहुल डंबाळे आम आहेत आम आमचे जांबुवंत आहेत आमचे अनेक इथे कार्यकर्ते तुम्हाला मागे इब्राहिम भाई दिसली ही सगळी माणसं ही आम्हीसुद्धा प्रकाश आंबेडकरांनी बोलवल्यावर नेहमी गेलेली माणसं आम्ही त्यांचे चळवळीतले मित्र आहोत मला त्यांना हेच सांगायचं आहे वंचित बहुजनला की आपण चळवळीतले मित्र आहोत आज तुमच्यानं आमच्या राजकीय भूमिका ठीक आहे काहीतरी का का कारणाने विरोधात गेले असतील तर त्याच्यासाठी तुम्ही मित्र तोडायचं काही का कारण नाही मी वंचितच्या अनेकांना मेसेज पण केले की हे कशासाठी चाललं आहे हे का चाललं आहे तुम्ही ना आम्ही एकच आहोत ठीक आहे राजकीय भूमिका आत्ता तुमची वेगळी आहे आमची वेगळी आहे पण त्याच्यासाठी असं होणं हे फार चुकीची गोष्ट आहे आणि एकूण राजकारण होत राहील पण चळवळ जी आहे वैचारिक आणि ही जी माणसं सगळी विचारांनी एकत्र आहे आमचे सगळे लोक इव्हन वंचितचे लोक विचारांनी अनेक ठिकाणी वंचितचे कार्यकर्ते आमच्या सभांना आले त्यांनी आमचं स्वागत केलं आहे त्यांनी सभांमध्ये भूमिका घेतली तर हे वैचारिक दुःखळी होऊ देऊ नये असं माझं वंचितच्या लोकांना केलं okay. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी तुम्ही पुढाकार घेतला आता निर्भय की महाविकास आघाडी प्रकाश आंबेडकरांनी चालवून झालं पाहिजे आता भूमिका काय असेल निवडणूक जवळ आम्ही असं समजतो की राजकीय भूमिका जरी वेगळी असली तरी प्रकाश आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आणि संविधानाचं महत्त्व त्यांना खूप जास्त चांगलं घड त्यांना जे देशात आहे आसपास की आमच्यापेक्षा ते आमची समज जास्त नक्की चांगली कारण ते अनुभव होते आणि म्हणून आमचा आजही आग्रह आहे एवढं सगळं होऊ नये आमचा आजही आग्रह आहे की वही बहुजन वंचित लो बहुजन पक्षांनी हे महाविकास आघाडीसोबत यायला पाहिजे आणि खास करून मतांची विभागणी पुरोगामी मतांची विभागणी संविधानाच्या बाजूने असलेल्या लोकांची मतांची विभागणी हे त्यांनी टाळलं पाहिजे आम्ही आजही त्यांना आवाहन करू आम्ही आजही त्यापासून भूमिकापासून मागे गेलेलो नाही आंदोलन झालं ठीक आहे त्यांनी केलं हरकत नाही पण तरी आमची आजही भूमिका आहे की समविचारी लोकांनी एकत्र राहून संविधानाने लोकशाही वाचवायला पाहिजे हेच आमची पण महाविकास आघाडीतले अनेक नेते पुन्हा बी टीम असल्याचा कधी कधी आरोप करतात म्हणजे बहुजन आता हे बी टीम ए टीम ह्या सगळ्या गोष्टी राजकारणात चालत राहतात पण असिमनी मोठी भूमिका घेतली होती आम्ही पण बोललो होतो आणि महाविकास आघाडीकडे त्यांना आम्ही बोललो होतो हा विषय आम्ही सतत पाठपुरावा केला होता आणि आमचे अगदी प्रामाणिक प्रयत्न होते वंचितसोबतही तर नाही आलं हा राजकारणाचा हवाई त्यासाठी आमचं काय आम्ही आमची ताकद ते एवढी नाही की आम्ही बोलू तसं महाराष्ट्राचं राजकारण झालेलं अशी काही आमची ताकद नाही पण आमच्या परीने आम्ही केव्हाही प्रयत्न केले आणि आजही आम्ही वंचितसाठी वंचितची जर तयारी असेल तर आम्ही आजही महाविकास आघाडीसोबत बोलायला तयार होतो आमच्याकडून काही